मुंबई नाका पोलिसांनी कारवाई करत जनावरांच्या मांसासह आरोपी आणि चारचाकी वाहन ताब्यात घेतलंय. खाजगी चारचाकी वाहनातून विनापरवानगी जनावरांची वाहतूक करणाऱ्या वाहनासह जनावरांचं मांस मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतलंय. यामध्ये जवळपास 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मुंबई नाका पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मायको सर्कल परिसरात लाल रंगाच्या कारमधून मांसाची वाहतूक करत असताना मुंबई नाका पोलिसांनी हे वाहन पकडलंय. तपासणी केली असता यामध्ये जनावरांचं मांस कोंबून भरण्यात आल्याचं समोर आलं. वाहनासह जवळपास 1,40,000 रुपयांचा मुद्देमाल ताब्यात घेत दोन आरोपींना मुंबई नाका पोलिसांनी अटक केली. या घटनेचा तपास मुंबई नाका पोलिसांकडून सुरू आहे. Star 24 Fast News Siddharth Lokhande, Nashik.